काव म्हणता अजूनपर्यंत ह्या पिंट्या काही आला नाही. हा किती वेळ लागते काय माहित त्याले. जेवला नाही ना काही नाही. किती वेळचा गेला तो साय सकाळचा, पण अजून याचा काही पत्ताच नाही येऊन राहिला त्याचा तर.
हो ना, मी तोच विचार करून राहिली होती. नाश्ता नाही केला ना काही नाही केला, सकाळपासून निघून गेला काम शोधाच्या चक्करमध्ये. आणि या राधिकाचे काम होतं, त्याला नाश्ता गिश्त्याला द्यायचं, तसंच चाललं गेलं माय पोरगं, माझ्या मनही नाही लागून राहिलं. हा बाई राधिका आला काय? पिंटू आला काय? नाही ना आते बाई, अजून नाही आले ते. असा जर तो सकाळी सकाळी गेला ना तर त्याला नाश्ता गिश्त्याला देऊन देत जाय. आता एवढ्या पायरी राहिनं होते काय? आता पाय बरं किती वेळ होऊन राहिला. त्याला भूक गीक लागली असन, पहिलेच तो बाहेरचं काही खात नाही, त्याला सवय नाही काही चटरम मटरम खायची बाहेरचं. आणि आता पाय भूक लागली असन आणि उशीरून गेला. आता जर असा गेला ना तो तर त्याला नाश्ता गिश्त्याला आठवणी न दे. अहो आतेबाई, मी त्यांना किती म्हटलं की मी ते मला नाश्त्यालाही बनवून देते आणि सोबतही देते. आता तिकडे किती उशीर होते किती नाही, पण ते ऐकतेच कुठं. त्यांनी नाश्तासुद्धा नाही केला आणि सोबतही काहीच नाही नेलं. मी त्यांना खूप म्हटलं की सोबत न्या म्हणून काहीतरी खायसाठी, पण नाही नेलं त्यांनी. असंच करते मा हे पोरगं, याले ना खायची सूद ना प्यायची सूद, खायची सूद नाही आहे.
अरे आला काय पिंट्या?
आले काय? बसा तुम्ही, मी पाणी आणतो तुमच्यासाठी. का रे पिंट्या, किती वेळ लावला त्या सकाळपासून गेला ना? हा असं जायचं राहिलं तर नाश्ता गिश्ता करून जायचं आहे बरं. किती उशीर होऊन राहिला आता, भूक नाही ना भूक लागली असेल तुले.
अहो आई, मी एक ठिकाणी थोडी ना गेलतो, आता चार पाच ठिकाणी गेलो होतो मी. आता माझ्या मित्र इकडून कळलं होतं मला का दोन तीन जागा आहे म्हणून, मग तिथं बसलो तर अजून दोन तीन जागाईचं माहीत पडलं. मग म्हटलं कागदपत्र सोबतच आहे तर देऊन देतो म्हटलं. आता असं आहे का एक जागा राहते आणि एका जागासाठी हजार हजार माणसं जाते इंटरव्ह्यूले. आता त्याला विचार पडून जाते कोणाला घ्यावं आणि कोणाला नाही, तर म्हणून मग उशीरच लागला. आता ते इंटरव्ह्यू द्या, रिझ्यूम द्या, उशीर नाही होत का आता लाईनीत बसा लागते. आणि तरी तर म्हटलं लवकर होऊन गेलो म्हणून मी येऊन गेलो, नाही तर अजून उशीर झाला असता मला. पटपट दिले आणि येऊन गेलो, आता माहीत पडते.
असं मग लागली की तुला दुसऱ्या ठिकाणी नोकरी, झालं काय आता पक्क?
अहो आई असं नसते. आता रिझ्यूम दिला, इंटरव्ह्यू दिला, आता ज्याचे ज्याचे इंटरव्ह्यू त्याला आवडले असन, ज्याचे ज्याचे त्याला कागदपत्र आवडले असन, म्हणजे त्याला असं वाटून राहिलं असन का बा हे क्वालिफिकेशन चांगलं आहे त्याच्या पोस्टसाठी, तर आता ते बोलवा ना आपल्याला फोन करून. असं एका एकी गेल्याबरोबर नोकरी थोडी ना लागत असते.
अमाय हे असंही आहे काय? बापा बापा बापा, हा लाईनीतही लागा, कागदपत्रही द्या आणि अजून त्याच्या फोनची वाटही पहा. हा बोलतो साहेब बाप्पा हे तर, याच्यापेक्षा तर मस्त तू त्या बाबासोबत शेती कर, हे याच्या ऑफिसले त्याच्या ऑफिसले फिरल्यापेक्षा.
अहो मंदा, शेती करणं काय सोपं आहे काय? हा ते निसर्गावर आहे ना. शेतीचं काय आहे, जुवा खेळल्यासारखं आहे. आता चांदी तर उद्या सोनं, अशी गोष्ट आहे त्याची. हा झालं तर पीक खूप होते, नाही तर मग काहीच नाही, बसा लागते मग.
अव मी काय म्हणतो, आता एवढी मोठी शेती आहे आपल्याजवळ, आणि काय व हे किती काही म्हटलं तरी ऑफिसले जा, कोणाच्या कोणा हाताखाली रास लागते, कोणाचा ना कोणाचा दबाव सहन करावंच लागते. आणि शेतीचं कसं आहे, आपल्याच मनाचा मग आपण राजा राहतो, केव्हाही जा आपलं काम करा आणि घरी या, फक्त एवढं आहे त्याची देखभाल जास्त करावं लागते.
पण नाही, मला शेतीत इंटरेस्टच नाही आहे ना, मी कधी केली नाही आणि आता केली तर सगळं अं, सगळं हे होऊन जाईन म्हटलं, गडबड होऊन जाईन शेतीत. कशी बाबा करून राहिले तर एवढं नफा तरी होऊन राहिला, आणि जर मी केली ना तर सगळी शेती डुबून जाईन म्हटलं, कारण की मला एक्सपिरियन्सही नाही आहे आणि मला अं, आवडही नाही आहे त्याची शेती करायची. मग आता कसं करू?
हे पाय म्हणता, तो बरोबर बोलून राहिला. ज्या गोष्टीची आपल्याला आवड नसते ना त्या गोष्टीत किंवा त्या कामात आपल्याला यश भेटतच नाही. ते मनातून आतुरता पाहिजे त्या गोष्टीसाठी. आणि आता त्याला शेतीत इंटरेस्ट नाही आहे, हळूहळू होऊन जाईल थोडा थोडा गेला तर. पण तुला दिमाग नाही आहे काय? तो बाहेरून आला, उपाशी तपाशी आहे, तर त्याच्यासोबत चांगल्यानं बोलावं तर त्याला अजून दुसरं काम सांगतं का शेती करून घे म्हणून. आताच तर तो इंटरव्ह्यू देऊन आला, किती जण असन, किती जणांसोबत बोलला असन. हा त्याची मनस्थिती पाय थोडीशी. आणि तुझ्या मक्का जरासा बट बंद ठेव. हा आणि जाय पाय बरं जेवण गिवण करायला ते म्हणा राधिकाले त्याले.
आता मी त्याला सल्लाच तर देऊन राहिली होती, पण ह्या घरात आपला सल्लाही नाही ऐकत कोणी सल्ला ऐकासाठी.
मंदा कोण सल्ला नाही ऐकत? काही बोलता काय तू? पण सल्ला त्याचाही एक वेळ राहते. सध्या पाय न तो बाहेरून आला, हा थकला असन, काही झालं असन, टेन्शनमध्ये असन, हा केव्हाही तू प- आपली पचर पचर करत राहतं. तुला समजायला पाहिजे ना आपण कोणत्या ठिकाणी कोणती गोष्ट बोलायला पाहिजे म्हणून. अं, पिंट्या जाय, हातपाय गीत पाय धुई ना, जाय ताट वाढन ते. हो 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 बाबा हो. अरे बापरे, हे पार्वता काकू इथं काय करून राहिली आणि काय काय सांगितलं गेलं मग आईले? आणि मग इथं किती कुराटून पाहून राहिली मी इकडे एवढ्या रागानं. काय काय सांगितलं बापा हिनं करते हे मय. अरे बापरे बाप, कसं करू आता, कुठं पाहू इथून?
का रे रुपया, कुठे गेलता?
अं, मी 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 कुठं तर नाही गेलतो, अं, इथंच तर होता मैत्रीजवळ उभा.
पद्माबाई मी जातो म्हटलं, नंतर ये ना. हो हो बाई तू जाय, मी पाहतो नाही आले, पाहतो ना मी आता.
मया घरी आग लावून दिली आणि आता म्हणते जातो म्हणते. काय काय सांगितलं मया आईले आणि काय काय नाही तो.
रुपया तू सगळं बोले खरं खरं सांग, नाही तर मी सगळं काही तुझ्या बाबाला सांगून देईन. मग तुझे बाबा हाय आणि तू हाय, पाहत बच्चू मग काय होते आणि काय नाही तर. हा आणि चांगले धंदे लावले म्हणते त्या, कायचे धंदे होते हे? आणि जास्त डोकं चालून राहिलं तू आहे ना, जास्त समोर समोर चालला.
अन- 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 नाही आई, अं, क- काही बोलून राहिली काय त्या पार्वती काकूच्या बरोबर येतं काय तू? हा ते काही बोलते, तिच्यावर विश्वास ठेवतं काय?
असं आहे ना, तिच्यावर विश्वास नाही ठेवू मी, तुझ्यावर ठेवू. म्हणजे लय चांगले कामं करून राहिला आणि तू तुझ्यावर विश्वास ठेवला लायकचे. हे पाय रुपया, डोकं काही खराब करू नको. आणि काय लावलं त्या त्या पोरीसोबत, पूजासोबत? हा अजून चालू केले काय त्या धंदे? आता किती आहे ना तुला समजावून समजावून मारमूर करून घरात बसवलं होतं. हा लग्न लावून दिलं तुय. आता पोरगी चांगली आहे, सुने चांगली आहे, अजून काय पाहिजे रे तुला? काऊन लागला तू तिच्या मागं? हा आणि त्या बापाला माहीत झालं ना, अरे तुले ह्या प्रॉपर्टीमधून बेदखल करून देईन म्हटलं, आणि हाकलून नाही देईन घराच्या बाहेर. तुला काय वाटून राहिलं का तू असे धंदे करशील आणि तुझे बाबा ऐकून घेईन का तुया?
आई आई तू बाबाला नको सांगतो ही गोष्ट. आई बाबा लय रागवण. आई आई मी कसं करू, माझ्या हातून लय मोठी चूक झाली.
अरे मॅड वाण्याच्या त्या कायले केलं रे असं? हा तुला दिमाग नाही आहे काय? कायले बोलवलं त्या तिले? हे काय होय रुपेशजी, काय ऐकून राहिली मी हे? रश्मी बाई तू? रुपेशजी हे काय होय? हे काय ऐकलं मी तुमच्या तोंडून? मी तर तुम्हाला खूप साधंसुधा माणूस समजत होती, आणि हे काय होय?
काय हा, हा, क- क- काहीच तर नाही बोललो मी, काहीच तर नाही बोललो. दोन तीन शब्द तर बोललो. काय ऐकलो त्या?
रुपेशजी मी सगळं काहीच ऐकलं, जे पार्वती काकू आणि आई बोलल्या ते पण, आणि जे तुम्ही आणि आई बोलल्या ते पण.
मी मी मान्य करते की माझ्या हातून चूक झाली, पण त्या चुकीचा मोबदला एवढा मोठा एवढा मोठा मोबदला रुपेशजी. मी मी हे नातं टिकवायसाठी काय काय प्रयत्न नाही केले. जे मला नाही येत होतं ते पण सुद्धा मी करायचा प्रयत्न केला इथं येऊन. जसं माझ्या वहिनीने मला सांगितलं होतं सगळं केलं मी. मी तुमचं मन नाही दुखलं पाहिजे म्हणून अशी कोणतीही गोष्ट नाही केली की तुमच्या विदो विरोधात जाईल. आणि तुम्ही तुम्ही मला या गोष्टीचा एवढा मोठा पश्चाताप करायला लावून राहिले. आणि काय गरज होती त्या पोरीशी एवढं मेलजोप करायची? आ तुमचं लग्न झालं ना आता, तुम्ही भानावर तरी आहे का?
अ- अ- अगं रश्मी, माझं ऐक तर खरी, माझं ऐक तू.
रुपेशजी, तुम्ही मला धोका दिला. तुम्ही घरात बायको असताना इथे तिथे तोंड मारून राहिले आणि मला सांगता का ऐक माझं म्हणून. आता मी माझा संसार सुखाने नांदासाठी इथं आली होती. मला काय माहीत तुम्ही मला घरात ठेवून इथं आपल्या रंगरवलिया करून राहिले म्हणून बाहेर जाऊन. हा आता तुम्ही आहे आणि ते पोरगी आहे. आता मी या घरात राहणार नाही, एक सेकंदही सुद्धा मी या घरात राहणार नाही. रश्मी, हे असं कसं बोलून राहिली बाई तू? थोडं थंड दिमागानं घे ना. हा हे असं कसं आहे? आई, तुम्हाला माहित आहे माझा स्वभाव कसा होता, तरी मी माझ्या स्वभावात किती बदल केला, कारण की मला संसार करायचा होता, रुपेशजी सोबत पूर्ण जीवन काढायचं होतं. पण जेव्हा त्यांनाच माझ्यासोबत जीवन काढायचं नाही आहे तर मग काय करता इथं राहून? काही फरक पडत नाही त्यांना, मी गेली काय आणि राहिली काय. त्यांच्याजवळ तर आहे ना दुसरी, मग काय करणार ते मला इथं ठेवून? आता ते स्वतःचा संसार तिच्यासोबतच करणार. आई, मी माझ्या माहेरी जाते, माझ्या भावाला फोन लावून बोलवते. या माणसासोबत आता मला राहायचंच नाही आहे. एवढा खोटारडा माणूस, याच्यासाठी मी काय काय नाही केलं. आणि पहा यांचे काय धंदे चालू आहेत बाहेर. आता आता तर म्हटलं एक क्षणी मी या घरात राहू शकत नाही, एक क्षणही नाही राहू शकत. घे आता पाय ना, हा आता संसाराचा धिंगाणा कर तू स्वतःच्या हातानं. एवढी चांगली राहून राहिली होती ते तुझी बायको, आणि आता आता केलं तिले. हा पहिलेच तर बिचारी किती यानं आली होती इथं, आणि आता अजून त्यांनी धाड आणि साऱ्या गावात आमची बोंब कर. हा काऊन गेली काऊन गेली म्हणून. तुले बायको ठेवायचाही तरीका याद नाही आहे म्हटलं, याद राहिले. आता जाय लवकर जाय, नाही तर चालली जाईन ते बॅग गिग भरून जाय, तिले सांभाळ जाऊन अंदर.
हो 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 आई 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 चाललो.
अरे देवा, काय होईन या घराचं? माया पोरानं काय करून ठेवलं हे? हा किती गावात बदनामी होईल. अरे तिथं बदनामी झालीच असं आणि आता हे जर चालली गेली ना तर अजून होऊन जाईल. आता कसंच करू मी? हा याले थोडासा लाड काय केला, हे माझ्या पोरगं तर डोक्यावरच बसून गेलं. आणि याच्या बापाच्या कानावर हे गोष्ट पडली ना तर माहित नाही काय होईल आणि काय नाही, तर काय करण याचं ते. काय विचार केला होता आणि काय घडलं. या माणसासाठी किती प्रयत्न केले मी का माझा संसार चालला चांगला झाला पाहिजे म्हणून, पण या माणसानं या माणसानं काहीच नाही ठेवली. एवढा लफडेबाज माणूस, बायको असताना घरात या बाहेर तोंड मारून राहिला. हे असा कसा माणूस आहे? काय कमी राहिली होती माझ्या प्रेमात? सगळं काही तर करून राहिली होती मी, घरच्यांना सांभाळून राहिली होती, त्यांचं सगळं करून राहिली होती. अजून काय पाहिजे होतं त्यांना? कशाची इच्छा होती त्यांना? आता आता मी या घरात एक क्षणही नाही राहू शकत, नाही राहू शकत मी या घरात आता.
रश्मी.
आता आता काय करून राहिले रश्मी रश्मी? तुम्हाला माझी गरज कुठे आहे? जा ना, जिची गरज आहे तुम्हाला तिच्यापाशी जा तुम्ही. इथं राहून काय करता? इथं काय तोंड उतरून राहिले? पहिले नाही विचार आला काय कसं करू म्हणून मी?
अगं रश्मी, मला माफ कर, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. मी तुझ्या पाया पडतो, पण तू मला माफ कर.
माझ्या काही पाया गिया नका पडू तुम्ही. मी निश्चय केला, आता मी या घरात राहणार नाही. अशा माणसासोबत मला बिलकुलही नाही राहायचं आहे जो सतरा जागी तोंड मारते, असा माणूस मला पाहिजेच नाही.
अगं रश्मी, माझं ऐकतो खरी तू. हे सगळं काही तू माहेरात गेली होती तेव्हापासूनच सुरू झालं ना, नाही तर तुला तर माहीत होतं मी तुझ्यावर किती प्रेम करतो. तुला काय माझ्या प्रेमाचा अंदाज नाही आहे काय?
रुपेशजी, तुमचं प्रेम होय का साखर होय? सगळीत वाटून राहिले तुम्ही थोडं थोडं करून. हा, लाज वाटू द्या ना थोडीशी. घरात बायको असताना असे धंदे चालू केले तुम्ही बाहेर. हा, तुम्हाला काही वाटत नाही का तुमच्या जीवाले? हे पा रुपेशजी, माझं डोकं पहिलंच गरम आहे, तुम्ही लवकर इथून चालले जा, नाहीतर मी अजून काही बोलून देईन, मग तुम्हाला जीवनभर त्या गोष्टीचा पश्चाताप राहील. तुम्ही माझ्या डोळ्यासमोरून लवकर जा इथून, मला तुमच्यासोबत बोलायचंच नाही आहे.
अगं रश्मी, मी तुला विश्वास देतो ना, मी त्या पोरीशी कधी बोलणारही नाही, तिच्या इकडे कधीच नाही जाईन, तिला कधी फोन नाही करणार. पण रश्मी, तुला माफ कर, रश्मी माफ कर. आता याच्या पुढं असं को- कोणतेही काम नाही करन जे तुझ्या मनाविरुद्ध राहील. पण एक वेळा माफ करून दे रश्मी. मी तुला एक वेळा माफ केलं होतं ना, तर तू मला माफ करून दे.
असं जर तुमच्यासारखेच ना धंदे केले असते तर तुम्ही मला माफ केलं असतं काय? दोन चार तिकडेच ठेवले असते तर.
रश्मी, काय बोलून राहिली हे तू?
हाय ना, म्या फक्त म्हटलं तर तुमचं एवढं हे झालं. हा, तुम्ही तर करून राहिले. आता माझ्या जागेवर होऊन विचार करा ना, मला कसं वाटून राहिलं असेल म्हणून. हा, का स्वतःचाच विचार करता? विचार करायले आता म्हटलं आता आपलं निभणं अशक्यच आहे, खरंच अशक्य आहे. अशा माणसासोबत मी राहूच नाही शकत, खरंच नाही राहू शकत. मी माझ्या भावाला फोन लावते आणि बोलवते, जर तो नाही आला तर मी स्वतःच चालली जाते गाडीत बसून.
नाही नाही ना रश्मी, थोडं थोडं शांत दिमागानं घेणं. कशी करून राहिली तू? आई आई पाय ना, हे कशी करून राहिली?
ह्या पोरानं कुठचं नाही ठेवलं आपल्याला, कुठचंच नाही ठेवलं. याच्या बापाच्या कानावर ही गोष्ट पडली ना तर काय माहित काय होईल, काय तमाशा चालू आहे म्हणून घरात.
आई आई पाय ना, हे रश्मी ऐकून नाही राहिली ना, माहेरी जातो म्हणते ना हे. पाय ना आई, कसं करू मी?
काय कसं करू म्हणतं मला? सरक इथून, सरक बरं. हे पाय रश्मी, थोडं थंड दिमागानं घे. आता झाली त्याच्या हातून चूक, पण ते चूक सुधारण्याचा प्रयत्न आपण करू ना. हा, असा निर्णय केला न होते काय बाई? मला माहीत आहे त्या मनावर लय तीक्ष्ण घात बसला, पण विचार तर कर. आताच तू तिथून आली, तुला महिना नेऊन राहिला येऊन, आणि जर एवढी मोठी गोष्ट तुझ्या घरच्या लोकांना माहीत पडन तर कसं होईल? हा, आणि आपल्या घरचा विचार कर, हे गोष्ट बाहेर गेली तर कसं होईल म्हणून. हा, थोडी थंड दिमागानं घेणं. हा, शेवटी संसाराचा प्रश्न आहे ना. आई, तुम्ही मला समजून राहिल्या, तेली म्हणा ना काही. हा, तेली जर तुम्ही पहिलेच म्हटलं असतं ना तर हे दिवस आले नसते म्हटलं. लाडावून लाडावून तुम्ही त्याला डोक्यावर बसून घेतलं आणि आता आता माझ्या डोक्यावर ठेवून दिलं तेले. भुगतत बस म्हणते तू. आई, मी सांगून देतो आता, म्हटलं माझ्याकडून एवढं सहन होत नाही, मी चालली माझ्या माहेरी, मी नाही राहू शकत या घरात. पियुषजी, आज इंटरव्ह्यू कसा गेला तुमचा? कसा राहिला दिवस?
अगं राधिका, इंटरव्ह्यू तर दिला दोन तीन ठिकाणी, पण अं, त्या दोन तीन ठिकाणातून एक दोन ठिकाण मस्तच आहे. आपल्याला जितका पगार इथं भेटे ना त्यापेक्षा डबल न तिथं पगार आहे म्हटलं. आणि लोकही चांगले वाटले तसे स्वभावानं. पण अं, आता भेटलं पाहिजे तिथं काम, नाही तर मग अं, अजून दुसरं पाहा लागन. जर भेटलं ना तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची चिंता करायची काहीच गरज नाही म्हटलं. तुलाही नाही आणि मलाही नाही, सगळं व्यवस्थित होईल. फक्त देव करो का जसा विचार केला ना तसं होऊन जाव. आता इथं इथं भेटून जाव मला काम, आणि जर काम भेटलं ना तर मग काहीच नाही पाहा लागत, तुला एवढं नाही सहन करावं लागत. तुझ्यासाठी मस्त मी साड्या घेऊन येईन. जर काम लागलं ना तर मस्त तुझ्यासाठी साड्या, मस्त एक मंगळसूत्र, कपडे सगळं घेऊन येईन. आणि या गोष्ट सांग का राधिका?
हां बोला ना, कोणती गोष्ट?
अं, राधिका, मला माहीत नाही तुला आवडन की नाही आवडन, पण अं, माझ्या मित्रांच्या बायका अं, ज्या ऑफिसमध्ये राहते ना त्याच्या बायका अं, ते वेस्टर्न ड्रेस मस्त घालते, छान दिसतात ते. तर मी तुझ्यासाठी ना तसा एक ड्रेस आणन, तू घालशील काय?
वेस्टर्न ड्रेस पण हां आतेबाई काय म्हणून मी असे कपडे घालन तर?
अगं राधिका, किती विचार करतो तू. हा ते काय म्हणणार आहे आता, आपली रश्मी घाले नाही काय? आता तूही घालजो, काय होते आता. ते पोरगी होती, तूही सुना नाही या घरची, जेवढे तिचे अधिकार होते तेवढे तूही आहे. काही टेन्शन नको घेऊ तू, तू घालजो मी म्हणून राहिलो ना तुले. आणि बाबाही काही असा विचार करत नाही. हा आता चांगलाच आनंद ना मी एकदम काय एवढं लहान लहान थोडी ना आनंद.
काही पण बोलता तुम्ही.
राधिका, गोष्टी गोष्टी तू विसरूनच गेली का आपल्या यूट्यूब फॅमिलीची रजा घ्यायची आहे ना? का अजून बोलतच बसतो मग सोबत? त्याची रजा घेऊन घेत ना, ते वाट पाहून राहिले असेल ना आपल्या माय बहिणी.
हो ना पियुषजी, पण रजा घ्यायच्या अगोदर आपल्या माय बहिणीचे नाव घ्यायचे आहे ना, ज्यांनी ज्यांनी आपल्याला सुंदर सुंदर कमेंट केली त्यांची. चला तर मग आता आपण नाव घेऊ सगळ्यांचं.
पण रजा घ्यायच्या अगोदर तुम्हाला तर जर तुमच्या राधिकाचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप तर नक्कीच द्या. हाईप द्यायला विसरू नका.
हो हो पियुषजी, हे तर नक्कीच नक्की सबस्क्राईब करा. हां चला आता आपण नाव घेऊ. ज्योतिताई पोचलवार मानेवाडा नागपूर, ललिताताई वानखडे शेंदुरजना घाट, निर्मलाताई रघुवंशी बल्लारपूर, मराठी लता, रंजनाताई इंगोले, सुनंदाताई दुसाने, प्राचीताई मुळे, गिरीश बोडखे नागपूर, अभि अनंता इंगोले मुर्तजापूर अकोला, लताताई गोरे नाशिक, रश्मिताई दळवी, मनीषाताई फोंदके मुंबई, रमेश राऊत, मंगलाताई डहाके, शुभदाताई गोठणकर मुंबई, प्रियंकाताई वानखडे. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याला कमेंट केली त्यांचे खूप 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 आभार आणि असाच तुम्ही तुमच्या राधिकाला प्रतिसाद द्या. आता एवढंच या व्हिडिओमध्ये. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या.